नमस्कार, महत्वाची बातमी अकोला येथून पाहूया. गट क्रमांक 214 शिवापूर अकोला येथील वादग्रस्त शेतजमीन लीलाताई वनकर यांच्या नावे असलेल्या खरेदी दस्ताच्या आधारेवर घेणाऱ्या नोंदणीस मुलगी मनीषा कापडे हिने हरकत घेतली असता सदर प्रकरण नायब तहसीलदार महसूल अकोला स्वप्नाली काळे यांच्या दालनामध्ये सुरू असताना लीलाबाई वनकर गैरहजर होत्या. तर त्यांच्या बनावट सह्या करून लीलाबाई वनकर यांच्या नावाचे खोटे वकीलपत्र लिहून आणि आनंद भगतसिंग बलोदे अकोला त्यांच्या भागीदार तसेच त्यांचे वकील चोपडे राहणार अकोला यांनी संगमताने खोटा दस्तऐवज दाखल करून खोटा युक्तिवाद सुद्धा लीलाबाई वनकर यांच्या नावाने दाखल केलेला आहे. मनीष कापडे यांनी हरकत घेत संबंधित गैर अर्जदार यांनी लीलाबाई वनकर यांच्या बनावट सह्या करून प्रकरणात खोटे दस्तऐवज दाखल केल्याबद्दल त्यांच्यावर दाखलपत्र गुन्हा नोंद करण्याकरिता 20 जानेवारी 2025 रोजी लेखी तक्रार अर्ज दिला होता. परंतु नायब तहसीलदार महसूल स्वप्नाली काळे यांनी कुठलीच ठोस कारवाई अजूनही केलेली नाहीये. साठगाठ केल्याने समजण्यास हरकत नाही असा आरोप मनीषा हिने केलाय. तर 25 मार्च रोजीपर्यंत संबंधितावर कारवाई न झाल्यास नायब तहसीलदार महसूल अकोला स्वप्नाली काळे यांच्या विरोधात विभागीय आयुक्त अमरावती विभाग यांच्याकडे गोपनीय अहवाल तसेच महाराष्ट्र नागरिक सेवा शिस्त व अपील नियम 1979 मधील नमूद तरतुदीनुसार विनाविलंब कारवाई करण्याकरिता मनीषा कापडे अभ्यंगताचा अभिप्राय नोंदविण्याचा अर्ज करणार असल्याचे समजते. तसेच महसूल मंत्री यांच्याकडे सुद्धा मनीषा धाव घेणार असल्याचे समजते आणि या सदर प्रकरणातील संबंधितावर कारवाई होणार की नाही या गोष्टीने अकोलाकरांचे लक्ष वेधले आहे.